भारतीय जनता पार्टीमध्ये Dapoli तालुक्यातील पालगड जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश नुकताच पार पडला. भारतीय जनता पार्टीमध्ये Dapoli तालुक्यातील विसापूर, बेंद्रेवाडी, मोरेवाडी, जामगे, गोंधळेकरवाडी येथील ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य रुपेश बेलोसे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये भव्य दिव्य पक्षप्रवेश केला. रुपेश बेलोसे हे मुंबईतील युवकांना एकत्रित करून पक्षवाढीच्या कामामध्ये धडाडीने काम करत असल्यामुळे युवा वर्ग त्यांच्या नेतृत्वाला मानून आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करताना युवक दिसत आहे. आपल्या मुंबई व Dapoli विधानसभा क्षेत्रामध्ये नेहमीच रुपेश बेलोसे सक्रिय असलेले पाहावयास मिळत आहे. यावेळी ग्रामस्थांना आपल्या भागातील विकासासाठी ज्या काही अडचणी येत असतील त्या योग्य मार्गाने सोडवण्यात येतील असे आश्वासन पदाधिकारी यांच्याकडून देण्यात आले आहे. तसेच रुपेश बेलोसे यांच्या कार्याची दखल घेत उपस्थित मान्यवरांनी त्यांचे कौतुक देखील केले. या कार्यक्रमाला माजी आमदार सूर्यकांत दळवी, जिल्हा अध्यक्ष केदार साठे, जिल्हा सरचिटणीस भाऊ इदाते, नगरसेविका जया साळवी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य युवा मोर्चाचे अक्षय फाटक, अजय शिंदे, आदित्य रेळेकर, उरण विधानसभा विस्तारक प्रसाद मांडवकर, बापू लिंगावळे, धीरज पटेल तसेच भारतीय जनता पार्टीचे मुंबईमधील शैलेश मोरे, कल्पेश मोरे, हर्षल मोरे, रुपेश यादव, बहुसंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी,
जय शिवाजी.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
विजय, जय शिवाजी,
नमस्कार, मी अमोल कदम, राहणार जामगेमध्ये. आज आम्ही 60 ते 70 लोक, म्हणजे जामगे, विसापूर, बौद्ध आपलं बेंद्रेवाडी आणि मोरेवाडी, तर आम्ही 60 ते 70 जणं आज बेलोसे साहेबांच्या मार्फत आम्ही आज पक्षप्रवेश करत आहोत. आमचे जे गावचे विकास कामं आहेत ते आम्हाला बेलोसे साहेब करून देण्याची खात्री देत आहेत, म्हणून आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करत आहोत.
नमस्कार, मी संतोष मोरे. मी येत्या फेब्रुवारीमध्ये साहेबांसोबत पक्षप्रवेश केला मुंबईमध्ये. मुंबईमधून आम्ही बेलोसे साहेबांच्या मार्फत काम करत आहोत. त्यांच्याशी काम करताना आम्हाला कामाच्या विकासाबद्दल सर्व माहिती भेटली. सर्व कामं करून देण्याची त्यांची आम्हाला आयडिया वगैरे सर्व चांगली वाटली. त्यानंतर आम्ही एक एक गावाचं जोडत गेलो. त्यामध्ये आम्ही आता जामगेमध्ये बेलोसे साहेब, साठे साहेब यांच्यामार्फत काम करून दिलं. त्यांच्या इकडची आमची 150 लोकं मुंबईचे आहेत, ती इकडे पक्षप्रवेश करणार होते. ते 50 आमची विसापूर बेंद्रवाडीतली, विसापूर मोरेवाडी, आम्ही टोटल 70 लोकांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे बेलोसे साहेबांच्या मार्फत. भाजपाकडून स्वप्न असे आहेत की आजपर्यंत जी विकासाची कामं अडकलेत, जी पूर्ण होत नव्हती, फक्त लोक आश्वासनं देत होती, पण तिकडे पाठपुरावा कोण करत नव्हता. पण आज BJPच्या सर्व कामांचं आम्ही जिकडे तिकडे कामं बघतोय, सर्वांचे आत्ताच्या पक्षाचं आपले काम जे जोरात चाललं आहे ते काम पाहून आम्ही सर्व BJPमध्ये पक्षप्रवेश करायचा निर्णय घेतला.
भारतीय जनता पार्टी Dapoli विधानसभेतील आज असंख्य पालगड विभाग, जांभळेकर, गोंधळेकरवाडी, विसापूर बेंद्रेवाडी, विसापूर मोरेवाडी इकडच्या अनेक तरुणांनी, मुंबईकर खास करून आज गणपतीच्या मुहूर्तावर जे ग्रामीण ठिकाणी त्यांच्या ठिकाणी आले होते, त्या अनेक तरुणांनी आज इकडे भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून व तसंच आमचं लाडकं नेतृत्व सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी जी कामाची जो धडाका लावलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आज दळवी साहेब व तसंच केदारजी साठे साहेब व संपूर्ण भारतीय जनता पार्टीची जी आमची जी टीम आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे अनेक तरुणांनी प्रवेश केला. मला असं वाटतं जे पक्षाचं जे आज काम चालू आहे संपूर्ण कोकणात, नुसतं कोकणात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम चालू आहे ते काम बघून अनेक लोकं भारावून गेली आहेत व त्याचाच एक भाग म्हणून आज इथे लोकांनी प्रवेश केला आहे व भविष्यातही आज अनेक गावातील लोकं काम करायला इच्छुक आहेत, प्रवेश करायला इच्छुक आहेत, त्यांचाही प्रवेश ह्याच जोशाने आणि ह्याच ताकदीने प्रवेश होईल व भारतीय जनता पक्षाचं जे उभरतं नेतृत्व Dapoli विधानसभेत आहे त्याला आज अशा प्रकारे बळकट देण्याचं काम निश्चितपणाने यापुढे भविष्यात होईल याची मी ग्वाही देतो.